नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Sahakar Connect. आज आपण बोलणार आहोत एक अशा गोष्टीवर जिच्यावर तुमचं संपूर्ण स्वप्न उभं आहे आणि ते म्हणजे कागदपत्र. जर घर खरेदी करताना फक्त सुंदर फ्लॅट पाहून खुश होऊन चालत नाही. सगळी गेम असते कागदांची आणि जर ती नीट समजून घेतली नाही तर नंतर प्रॉपर्टी नाही, फक्त केस चालतात कोर्टामध्ये. तर बघा, घर खरेदी करताना काही कागदपत्र आहेत जी एकदम महत्वाची असतात, त्यात नीट बघणं, समजून घेणं गरजेचंच असतं. सगळ्यात आधी 7/12 उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, म्हणजे जमीन किंवा फ्लॅट खरंच विकणाऱ्याच्या नावावर आहे का हे बघायला हवं. Agreement to Sale, आपण ज्याच्याकडून घर घेतो त्याच्याशी झालेला पहिला करार, काय काय अटी आहेत सगळं यात लिहिलेलं असतं. Sale Deed, हीच खरी मालकी हस्तांतरणाची कागदपत्र आणि ही नोंदणी केलेली असणं गरजेचं असतं. Encumbrance Certificate, या प्रॉपर्टीवर आधीच काही कर्ज आहे का, कोणते अडथळे आहेत हे यातूनच कळतं. बिल्डिंग प्लॅन आणि मंजुरी, बिल्डरकडे सगळ्या परवाने आहेत का, मंजुरी घेतलेली आहे का हे बघायला हवं. CC आणि OC, completion आणि ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, बांधकाम पूर्ण झालंय, इथं राहण्याची परवानगी मिळालेली आहे का यावरून कळतं. Mutation Entry म्हणजे तुमचं नाव नगरपालिका रेकॉर्डमध्ये अपडेट झालं आहे का ते बघायला हवं. प्रॉपर्टी टॅक्स पावत्या, मालकाने आधीचे टॅक्स भरलेत का, काही थकबाकी आहे का ते बघायला हवं. सोसायटी किंवा NOC, घर विकताना ना हरकत प्रमाणपत्र लागतोच. Loan Discharge Certificate, जर कर्ज फेडलेलं असेल तर कर्ज फेडल्याचं प्रमाणपत्र, म्हणजेच बँकेकडून काही अडथळा नाही ना हे नक्की. म्हणजे काय, घर घेण्याचं स्वप्न भारीच असतं पण त्यांचं गणित नीट जमलं पाहिजे. सगळी कागदपत्र नीट बघा, काही शंका असेल तर वकील किंवा तज्ज्ञांची मदत घ्या. घर खरेदी एकदाच होतं आणि चुका पण एकदाच होतात, तर मग शहाणपणा वापरा आणि निर्णय नीट विचार करून घ्या.